नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आपण काढत आहोत दररोजसाठी खूप झटपट आणि सुंदर अशी काढता येणारी ही सोपी रांगोळी. या रांगोळीसाठी इथे मी फेविकॉल बॉटलचा वापर केला आहे. या पद्धतीने मी इथं मध्ये फूल काढला आहे आणि याच्यामध्ये व्हाईट रांगोळी या पद्धतीने इथे मी स्प्रेड करत आहे हलक्या हलक्या हाताने. दररोज काढण्यासाठी खूप सुंदर आणि झटपट होणारी, कमी जागेत मावणारी ही रांगोळी आहे. तुम्ही फ्लॅट समोर छोटीशी जागा असते तिथेही तुम्ही रांगोळी नक्की काढू शकता. आणि आपल्या महिलांना रोजचाच प्रश्न असतो की अंगणामध्ये रोज काय काढायचं, त्यासाठी ही सोपी, सुंदर आणि झटपट होणारी रांगोळी आहे. तुम्ही नक्की काढून बघा. या दोन्ही पाकळ्यांच्या मधून मी या पद्धतीने थोडीशी तिरपी लाईन घेऊन आपल्याला या पद्धतीने समोर घेऊन थोडीशी असं गोल करायचं आहे त्याला, आणि याच्यातूनच परत अशी लाईन घेऊन या पद्धतीने मी शेप इथं काढला आहे. बॉटलच्या साहाय्याने खूप सोपं जातं रांगोळी काढायला, त्यामुळे नक्कीच तुम्ही या पद्धतीने बॉटल रिकामी झाली असेल तर त्याला आपण असं तयार करून ठेवू शकतो. याच्यावरती आपण इथे एक सिंपल पाकळ्यांचं फूल इथे मी गोल करायचं आणि त्याच्यावरती या पद्धतीने आपण इथे सोपी सुंदर झटपट रांगोळी इथं काढली आहे. त्याच्या शेजारी हा जो गॅप आहे त्याच्यामध्ये आपण अशी या पद्धतीने याच्यावरती आपण असे बिंदू काढूया, ज्याने आपली रांगोळी अजून आकर्षक दिसेल. तुम्ही सणासुदीलाही रांगोळी काढू शकता. त्याच्यामध्ये मी इथे ऑरेंज रंगाचा ठिपका दिला आहे आणि त्याच्यामध्ये परत एक येलो रंगाचा ठिपका इथे मी दिला आहे. आणि वरचे आपण जे फुलं काढले आहेत त्याचा जो गोल काढला आहे मधला, त्याच्या येलो रंग इथे मी दिला आहे. त्यावरती मी इथं अजून हिरव्या रंगाचे इथे मध्ये ठिपके दिले आहेत. बघा, कमी रंगातही आपली आकर्षक सुंदर अशी रांगोळी इथं तयार झाली आहे. झटपट ही रांगोळी तयार होते, नक्की काढून बघा. याच्यामध्ये आपण या पद्धतीने व्हाईट रंग मी हलक्या हाताने इथे स्प्रेड करत आहे. तुम्हाला जर रंग भरायचा असेल तर तुम्ही याच्यामध्ये रंगही तुमच्या आवडीने भरू शकता. मी रांगोळी प्लेनच ठेवत आहे. मैत्रिणींनो, माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.